संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मराठा क्रांती मोर्चा आणि सर्व राजकीय पक्षाच्या वतीनं निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं. नेमकी काय भूमिका आहे? आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील या संदर्भात झाला.
हो, खरं आहे, धनंजय मुंडे यांचा आज राजीनामा राज्य शासनानं घेतलेला आहे. मला वाटतं काल जे काय आपण स्क्रीनशॉट्स आणि व्हिडिओ बघितले, 3 महिन्यापूर्वी जे काय क्रूरपणे हत्या संतोष अण्णा देशमुख यांची झालेली आहे, मनात फार राग येतो, फार वेदना होतात. पण ज्या प्रकारे हत्या संतोष अण्णांची झालेली आहे, ह्या लोकांना राजीनामे किंवा अटक करून मला वाटतं हे फार क्षुल्लक गोष्टी आहेत. बीडचा आका म्हणजे वाल्मिक कराड, आमची एकच मागणी आहे की वाल्मिक कराडला फासावर लटकवलं पाहिजे आणि भर चौकात वाल्मिक कराडांना फाशी दिली पाहिजे, अशी मागणी आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
या संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 3 महिने पूर्ण होत आहेत. सरकारला इतका उशीर का लागला असेल नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला?
हे बघा, आता आपल्याला लाखे पाटलांनी सांगितलं, नैतिकदृष्ट्या अधिकार म्हणजे राजीनामा म्हणजे हे अजितदादांनी वापरलेले शब्द आहेत. मला वाटतं सुधारित शब्द अजितदादांनी वापरले पाहिजे असं आव्हान आमचे संजय लाखे पाटलांना केलेलं आहे. आणि नैतिकतेचा आणि याचा काही संबंधच येत नाही मला वाटतं. नैतिकता हा मला वाटतं हा शब्द लाजवेल हे जे प्रकरण सगळं झालेलं आहे. मला वाटतं एवढं निर्घृणपणे हा सगळा जो विषय झालेला आहे, मला वाटतं राजीनामा हा फार क्षुल्लक गोष्ट आहे. याच्या मुळापर्यंत जर प्रशासन गेलं तर यांना कळेल की यामध्ये कोण कोण आहे.